मंडळी, लग्नानंतरचा पहिला ओवसा हा जो माझा व्लॉग आहे हा मी खूप लेट अपलोड करते, तर प्लीज समजून घ्या.
अरे नाही झालं सेट. हे असा सगळा त्रास असतो <laughs> सेल्फी शूट करताय. ऍडजस्ट करूयात आपण. <laughs> झालंय का? नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या पेवाल नेमाडे तुमच्या सगळ्यांचं ऐश्वर्या पेवाल व्लॉग्स मध्ये खूप खूप स्वागत करते. लग्नानंतरचा पहिला vavsa असणार आहे. खूप लोक ovasa पण म्हणतात, vavsa पण म्हणतात, पण माझ्या इथे सासरकडे बरेच लोक ववसाच म्हणतायत असं मी ऐकतीये. सतत ते वारंवार शब्द माझ्या कानावर पडतायत, म्हणून आज मी जरा एक्साइटेड आहे. खूप गोष्टी बदलल्यात लग्नानंतर. जसे माझे व्हिडिओचे शूट्स कमी पडतात, <laughs> the reason is घर, त्यानंतर सण आणि मग आलेल्या लोकांचा पाहुणचार आणि मग पाहुण्यांकडे जाऊन त्यांच्याकडे गणपतीचं दर्शन आणि असं सगळं बॅक टू बॅक सुरू असल्या कारणाने तितकासा टाइम मला नाही देता आलाय व्हिडिओला आणि माझ्या चॅनेलला. बट लवकरच व्हिडिओज बॅक टू बॅक येतील आणि आता जसं गणेशोत्सव संपत येईल त्याच्यानंतर ह्याच्यानंतर आता मी माझ्या माहेरी जाणार आहे. खूप जणांनी मला ऍक्च्युली इंस्टाग्रामवर DM केले, म्हणजे मेसेजेस केले की मी म्हणजे गणेशोत्सव फक्त पुण्यातच साजरा करणार आहे का? तर नाही, पुण्यात पहिला गणेशोत्सव लग्नानंतरचा होता आणि महत्वाचं या वर्षापासून आम्ही गणपती बाप्पा बसवायची सुरुवात केली आहे. तर आता आमच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी अलिबागला तिथे आम्ही जाणार आहोत. तिथे सत्यनारायणाची पूजा असणार आहे, तर मग तिथे सुद्धा आम्हाला जायचंय. त्यामुळे गणेशोत्सवाचे हे 10 दिवस कंप्लीट धावपळीचे गेलेत. लग्नानंतरचा पहिला सण म्हटलं तर बाप रे, किती गोष्टी नव्याने शिकायला मिळतात आणि किती गोष्टी नव्याने करायला सुद्धा मिळतात. त्यामुळे मजा वाटते, एक्सायटेड आहे मी अजून पण काय काय पुढे बघायला मिळणार आहे या सणासुदीच्या दिवसांमध्ये. तर चला, आत्ता संध्याकाळचे वाजले 6, फटाफट आवरते कारण की बऱ्याच जणींनी हळदी कुंकवासाठी सुद्धा त्यांच्याकडे बोलवलंय. त्यामुळे पहिले जाणार मी आजीकडे, म्हणजे माझ्या नवऱ्याची या आईची आई म्हणजेच नानी आजी. तर आजीच्या घरी जाणार आहोत, त्यांच्याकडे गणपती बाप्पाही बसतो आणि गौरी सुद्धा असतात. त्यामुळे चला तिकडे vavsa कसं पुजतीये मी किंवा मला ते जमतंय की नाही ते सगळं या व्हिडिओमध्ये बघूयात. काय वाटतं? बघ तर नाही, चिमटा नाही काढत मी, म्हटलं बघ माझ्याकडे बघ, बघ गंमत आणली हे बघ.
चिमटा काढणं ही गंमत नव्हे.
आमचं आवरलं आणि मग आम्ही पोहोचलो आजीकडे. सकाळीच मार्केटला जाऊन आम्ही ovasa पुजायचं जे काही सामान होतं त्याची शॉपिंग करून आलो. मग त्यानंतर दुपारी जेवणानंतर आम्ही ovasa पुजायच्या तयारीला लागलो. आईंनी ऑलमोस्ट सगळी तयारी करून ठेवली होती मी तिथे पोहोचण्याआधीच. आणि आमच्या इथे थोडी वेगळी पद्धत आहे ovasa पुजायची.
फुलं असं समोर ठेवायचे असतात, पण आता इथं घे इथंच ठेवा, इथंच ठेवा.
कुठे ठेवू? ठेवू इथेच?
त्या हळदी कुंकू लावून.
हा,
जा उचलून ते तांदूळ. त्याच्यामध्ये आहे ना.
चाफ्याची फुलं मी पण आणलेली ना, ती ह्याच्यातच ठेवली.
हो, आहेत की हो. हा विचार होता.
मला वाटलं म्हणले असेल ते.
आणि आम्ही सकाळी ना तिकडे गेलो ना, तिकडेच आमची आरती झाली.
डोक्याला घाला. जे मला समोर दिसलं आईंचं ते मी लावलं.
तुम्ही डेकोरेशन बघू शकता, किती सिम्पल सोबर पद्धतीचं डेकोरेशन आहे. खूप डिसेंट अशा पद्धतीचं डेकोरेशन होतं. यासोबतच गौरींना ज्या पद्धतीने साडी नेसवली गेली होती, ज्या पद्धतीने सजवलं गेलं होतं, ते इतकं सुंदर दिसत होतं, म्हणजे खूपच कमाल वाटत होतं हे. ऑल क्रेडिट गोज टू I, त्यांची बहीण म्हणजे माझी मावशी, त्याचनंतर दोन्ही मामी, या सगळ्यांना हे सगळं क्रेडिट जातं. हे सगळं खाऊ जे काय आहे ते त्यांनी घरी बनवलं होतं. त्यानंतर आम्ही पूजेला सुरुवात केली. सुंदर पद्धतीने पूजा पार पडली. आणि त्यानंतर मला एक गोष्ट सांगायला आवडेल. आमच्या एरियामध्ये, म्हणजे आमच्या नाही तर ओमकारची जी आजी आहे त्यांचं हे घर आहे, त्यांच्या एरियामध्ये आजूबाजूला जे शेजारी होते त्यांच्या घरीसुद्धा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तिथे माझ्या चारी सासवा मला घेऊन फिरत होत्या, ही आमची सून, ही आमची सून असं करत. हे सगळं थोडं माझ्यासाठी नवीन होतं, पण तरी मला मजा आली.
ए, कैसा लगा आज का दिन?
मस्त होता. आता रात्रीचे वाजले 10:30 आणि आम्ही आता निघणार आहोत मुंबईच्या दिशेने, कारण की उद्यापासून बॅक टू फील्ड आणि शूट सुरू करायचे आहेत म्हणून. आणि महत्वाचं सांगायचं राहिलं, ही साडी माझ्या सासूबाईंची आहे आणि ही साडी त्यांनी आमच्या लग्नानंतरची जी सत्यनारायणाची पूजा असते त्या दिवशी त्यांनी ही साडी नेसलेली. आणि आज माझ्याकडे नेमकी लाल किंवा हिरव्या रंगाची साडी नसल्या कारणाने त्यांनी मला सांगितलं की ऐश्वर्या तू ही साडी नेस. त्यामुळे ब्लाऊज खूप साधा सिंपल माझ्याकडे होता एका दुसऱ्या कॉटनच्या साडीचा, म्हणून मी तो ह्याच्यासोबत परफेक्टली पेअर करू शकले, म्हणून मी ही साडी नेसली. आणि what else. आणि हो, बरेच लोक आता विचारतील की हे मी कुठून घेतलंय, तर हा ह्याचं जे पेज आहे ते इंस्टाग्राम पेज आहे, इंडी ओरा नावाने एक पेज आहे. त्या पेजवरनं मला हे सगळे दागिने त्यांनी पाठवलेत आणि खूप मस्त दागिने आहेत. हे दागिने म्हणजे गळ्यातलं आहे आणि त्यासोबत कानातले, म्हणजे असा दागिन्याचा तो सेट आहे, तो मी या साडीवरती पेअर केला होता. काहीच असं प्लॅन नव्हतं की असं काही करायचंय म्हणून, बट स्टील आज खूप मजा आलेली आहे आणि मी दमली अशा प्रकारे. तर शनिवार रविवार आम्ही अलिबागला जाणार आहोत, because तिथे 10 दिवस गणपती बाप्पा असतो माझ्या माहेरी आणि तिथे सत्यनारायणाची पूजा आहे. सो नेक्स्ट व्लॉग तुम्हाला तो बघायला मिळेल. त्याच्यामध्ये मी माझ्या माहेरची जी माझी मंडळी आहे त्यांची ओळख करून देणार आहे त्या व्लॉगमध्ये. So yes, stay tuned for it.